आंतरभारती आणि सगळे सेवादल संस्था ह्या सगळ्यात मी लहानपणापासून म्हणजे मला मला तर आठवतं आहे पाचवीत असल्यापासून मी या संस्थेत आहे. ऐकू येतं ना?
तरी पण
तुम्ही
तुम्ही बोला नुसतं.
तर माझं सबंध बालपण सेवादलानं घडवलं. विशेषतः कितीतरी परगावला वगैरे या सेवादलामुळं मला वेगवेगळी गावं बघायला मिळाली. आमच्यासारखे लहान अगदी गरिबांतल्या गरीब त्यांच्या वेळ वेळच्या लोकांना हे काय सेवादलामुळं सेवादलामुळं आम्हाला मिळालं. विशेषतः शामराव पटवर्धन आणि बाकीचे सगळे. शामराव पटवर्धनांचा इतका आमचा परिणाम झाला की मी जे मी जो आता दिसतो तुम्हाला तो निव्वळ शामराव पटवर्धनांच्यामुळे. तेव्हा हा हा जो सत्कार आहे तो शामरावांच्यामुळं मला मिळाला. आणि आता आमच्याकडे जे चांगलं जे काय आहे ते सगळं सेवादलाचं आहे, आमचं स्वतःचं काही नाही. तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून माझा सत्कार कराल असं मला मला वाटत नव्हतं, पण आपण सगळ्यांनी मिळून हे सगळे सत्कार केला, फार मोठं मान मान दिला, या याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. विशेषतः मला सेवादलाचं आभाराचं माझं सगळं सगळं कुटुंब तिथं आले, नातूपर्यंत सगळे इथं आहेत आता. त्यामुळं असं हे आमच्या सगळ्या घराला व्यवस्थित करण्याचं काम सेवादलानं केलं. तेव्हा त्याबद्दल सेवादलाचे काय काय उपकार मानायचे हे माझ्या लक्षात येत नाही. एवढं मी जो आहे तो सेवादलाचा आहे. आमच्यात एकही व्यक्ती सेवादलाशिवाय महान नाही. तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून सत्कार केला, आभार कसं मानायचं मला कळत नाही. तेव्हा आपण फार फार मोठं मला केलं.